गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मम्मीचं चाललंय पुसायचं.
पुसून काढते. एकदा काम आवरलं म्हणजे परत ॲड्रेस लिहा बसलं की बसलं, परत राहते मग तसं 4 वाजता तर फरशी पुसायची राहते. एकदा सगळं काम आवरलं की मग झालं.
हो. कडची सगळी वगैरे फरशी पुसून घेतली ती, किचन वगैरे, स्वयंपाक, चपात्या, भाजी झाली.
स्वयंपाक झाला, भांडी बाहेर नेऊन ठेवले, कपडे बाहेर नेऊन ठेवले, पाणी भरून घेतलं आणि पुसून घेतलं.
हम्म.
पाणी भरलेलं सांडलं होतं, एका ते घसरायला आपटायचं म्हणून आधी पुसून घेतलं छान असं मस्त लिक्विड वगैरे टाकून, कारण आता माशांचे दिवस आहेत, माशा वगैरे येत नाहीत, म्हणजे एक माशी दिसत नाही बाहेर.
हम्म. मग काय तर. हां. हम्म. हो. हम्म.
काय म्हणते?
काय म्हणते, दमली का पुसून पुसून?
नाही दमायचं नाही काय, पण झालं एकदम होतोय एवढ्या ह्याला स्वयंपाक.
हम्म. आज पप्पा आंबे आणायला गेलेत ना?
हो, आंब्याची गाडी यायची आज आपली, एक 500 किलो आंबा यायच्यात इथं आपल्याला.
हम्म.
आता 4-5 दिवस एवढं काम आहे, एवढं काम आहे की विचारायचं काम नाही, कारण ते आंबं फोडणं, सुकवणं, जसं फोडतील त्याचं तसं ते लोणचं घालणं, मसाला आणणं, मसाला बारीक करणं, बायका बघावं लागतील 2-3, ते आंबं फोडी सगळ्या पुसायच्या, सुकायला टाकायच्या सगळीकडे, सोफा वगैरे आत ठेवायचा आहे.
हम्म. अवघड आहे. बाजार. फूल. हम्म.
काम आहे आता <laughs> जास्त, कारण आंबे आणलेले लय तर लय दोनच दिवस, जास्त दिवस हां मग ते लूज होतात, लूज झाल्यावर मग त्याचा काय उपयोग नाही.
हम्म. हम्म. ती पिकतील ना ते परत. हम्म.
आंबा कडक पाहिजे आपल्याला लोणच्यासाठी, आणि लोणच्याचाच आंबा पाहिजे आपल्याला असे.
हम्म. हो, लोणच्याचाच आंबा लागतो, नाही तर ते टिकत नाही ना दुसऱ्या आंब्याचं.
आणि आंबा पण लांबून आणले बरं का आम्ही, अजून आमच्या भागातल्या आंब्यांना पाड नाहीये, कवळेच आंबे इथं.
हम्म. हम्म. हो, ऊन पडलंय बघा.
बाहेर पडलं ऊन, आता काय, आता धुती भांडी घासते, कपडे धुती, जेवण करून मग ॲड्रेस लिहा बसते.
हम्म. हम्म. मग काय, ते ॲड्रेस पण खूप येतं.
आणि बऱ्याच जण इतके ॲड्रेस आले ते इथं, म्हणजे इतक्या ऑर्डरी आल्या ते इथं, पण आमचे बॉक्स आलेले नाहीत अजून.
हा.
कंपनीचे आम्ही बनवायला टाकले ते 1000 बॉक्स, ते आले नाहीत, त्याच्यासाठी कुरिअर पॅकिंग राहिले नाही, तर मागच्या 2 दिवसातच कुरिअर पॅकिंग करायचं होतं, ते राहिले बॉक्ससाठी.
हां. हां.
आज संध्याकाळीपर्यंत बॉक्स येतील, मग करायचं पॅकिंग.
हम्म. हम्म. चाललंय पुसायचं मम्मीचं आता.
झालं आता.
हां. लोणच्यामुळे काय सुचतच नाही परत.
हो, परत मी मग आता एकदा लोणचं बिनचं घालून झाल्यावर एकदा फरशी धुवून घ्यायची, गेल्या वेळेस धुतलेली तशी, असं सगळं हे होतंय.
हं. हां, चिकट चिकट होती ना फरशी. हां, काय नाही तर बाय सगळ्यांना.
चला तर आपलं 500 किलो आंब आले, टेम्पोनीच आणले 500 किलो.
आलं. आणि भिजाय टाकलं की धुवून काढ, त्याला पाड लागलाय.
हो का? हां, पाड लागलेले आंबे इथं. हो का?
आण बरं काहीतरी टरमाळण पाणी होतं आण आण
कलर हे लोणच्याचा आंबा बारकाच असतो. चांगले आहेत का?
तिथं गरम कुठे आहे?
चला काढू बाहेर मग बघूया.
धुवून ठेवा सुकायला.
हम्म.
म्हणजे संदीप येऊस तोवर. इळे आणल्यात ना?
विळी नाही आणल्या, त्यांना काल सवडच नाही भेटली. ऑफिसलाच त्यांना लय वेळ गेला. असू द्या तर.
अयो, लय पाणी लागलं असं. ते असलं.
पाडाचंच आंबा पाहिजेत ना मग, नाही तर खराब लोणचं होतं. डायरेक्ट पाण्याचंच होतं ते.
पाणी टाका आणते ती टरमाळ. आणि इथं उन्हात अजिबात मांडू नको.
आई गं. चला आता लागा कामाला.
नाही कामाला लागा तुम्ही, गार बसू नका.
बर बर.
हो, लागायला की कामाला.
हम्म?
हो.
काय करते चिवा? ऍड्रेस लिहिते होय. काय अगं?
मी कसा किलो आणलाय गं?
हां.
पहिलं आणलेलं तसंच ना तर स्वस्त.
नाही होय अजून स्वस्त.
आपल्या इकडे म्हणतात नाही. चला तर आणलं आंब, आता लागतो कामाला.
बरं.
बाय सगळ्यांना, दुपार झाली.
महाग आंबा आहे बाई अजून 60-70 रुपये किलो म्हणल्यावर कसं लोणचं परवडायचं?
हम्म.
परवडत. <laughs> काय करायचं?
आणि त्यातलं निम निघतंय ना खराब.
हा ना.
म्हणजे ती काय किलोला किलो निघतं का ते?
नाही नाही, एका किलोचं अर्धा किलो लोणचं बनतं म्हणायचं.
अर्धाच किलो त्यात कुया आणि तीन सगळं गहाण गुण सगळे अर्धाच किलो.
आंबा फोडायचा, परत त्या फोडी सुकायच्या, मग ते वजनाला कमी होतं ना.
हां, बाय सगळ्यांना. हम्म.
कमी भरतं सुकून.
हम्म. बाय.
बाय.
तर असून ते काय जसं.